नमस्कार मैत्रिणींनो, प्रीती यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. कसे आहात? मस्त असाल. परमेश्वर परमात्मा तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करो. योगिनी एकादशी कधी आहे? तर ही योगिनी एकादशी 21 तारखेला शनिवारी योगिनी एकादशी सकाळी 7 वाजून 18 मिनिटांनी सुरू होईल. पण हा शनिवारचा उपवास आपण करू शकणार नाही, तर उदय तिथीनुसार हा उपवास करायचा आहे 22 तारखेला रविवारी. तर तुळशीला पाणी अर्पण करू नका, स्पर्श करू नका, पिंपळाच्या झाडाला सुद्धा स्पर्श करायचं नाही रविवारी. एकादशी आणि पौर्णिमेला पिवळे वस्त्र परिधान करा. श्री हरी विष्णूंची अपार कृपा राहते आणि कुंडलीमध्ये बृहस्पती गुरु हा मजबूत होतो. श्री हरी विष्णूंची चालिसा हरिपाठ पठण करा, आंब्याचा भोग लावा. योगिनी एकादशीचा जो उपवास करेल त्याला 28,000 ब्राह्मणांना भोजन घातल्याचं पुण्य प्राप्त होतो. त्याने काय होईल, जो काहींना जर चर्मरोग असेल, त्वचा रोग असेल, तो समाप्त होतो. जर हा उपवास योग्य पद्धतीने केला आणि विवाहिक जीवनात पती पत्नीचं जर भांडण होत असेल काही तर महालक्ष्मीला शृंगार अर्पण करा एकादशीला आणि गाईला न चुकता चपाती किंवा चारा किंवा काकडी खाऊ घाला.